नमस्कार. आज कार्तिक कृष्ण एकादशी शके 1935 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. समूह विकास योजनेचे धोरण ठरवताना काही गोष्टींचा अंतर्भाव करण्याची शिवसेनेची मागणी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संपाची हाक देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर थाळीनाद मोर्चा आणि जिल्ह्यातील पश्चिम घाट प्रतिबंधित क्षेत्रात येणाऱ्या 261 गावांचा विकास अडचणीत. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात समूह विकास योजना राबवण्यासाठी धोरण ठरवताना ही योजना यशस्वी व्हावी याकरता काही मूलभूत बाबींचा अंतर्भाव करावा अशी मागणी शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या संदर्भात नगरविकास विभागाचे प्रधान सचिव मनुकुमार श्रीवास्तव यांच्याशीही या तिन्ही आमदारांनी चर्चा केली. समूह विकास योजना अंमलबजावणीसाठी सुसह्य असावी. समूह विकास योजना राबवण्याचे अधिकार ठाणे महापालिकेस देण्याचे प्रस्तावित आहे. मात्र ही योजना राबवण्याचे अधिकार रहिवाशांची गृहनिर्माण संस्था, जमीन मालक अथवा दोघांना संयुक्तरित्या 70% संमतीच्या अटीवर राबवण्याचा पर्याय या योजनेत देण्यात यावा. यापैकी कोणीच पुढे न आल्यास मग ही योजना पालिकेतर्फे राबवावी. या योजनेअंतर्गत जमिनीची मालकी, कायदेशीर अधिकार अशा अडचणी दूर करण्यासाठी इमारतीतील ॲक्टमध्ये सुधारणा करावी. SRA, MMRDA अशा योजनांसाठी भूनिर्देशकांचे वाटप म्हणजे पुनर्वसन आणि प्रोत्साहन घटक याचे प्रमाण 1:1 असावे. विकासकाला योजना राबवण्यासाठी निधी उभारण्याकरता भूखंड विभाजनाचं प्रमाण 50-50% असावं. समूह विकास योजनेसाठी किमान क्षेत्राची अट ठेवू नये. तसंच समूह विकास योजना संमत करण्याचे अधिकार स्थानिक प्राधिकरण म्हणून सर्वसाधारण सभेस आणि आयुक्तांना द्यावेत. अशा काही गोष्टींचा समूह विकास योजनेबाबत धोरण निश्चित करताना समावेश करावा अशी मागणी शिवसेनेच्या आमदारांनी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची तड लावण्यासाठी 6 जानेवारीपासून राज्यभर केल्या जाणाऱ्या बेमुदत संपाची जाहीर नोटीस देण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर थाळीनाद मोर्चा काढला होता. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यामध्ये 2 लाख अंगणवाडी कर्मचारी काम करत आहेत. सेविकांना दरमहा 4000 रुपये तर मदतनीसांना दरमहा 2000 रुपये मानधन दिलं जातं. त्यांना इतर कोणतेही फायदे दिले जात नाहीत. 1995 पासून दिली जाणारी 1000 रुपयांची भाऊबीजही यावर्षी देण्यात आली नाही. राज्य सरकारच्या या प्रकारामुळे अंगणवाडी कर्मचारी संताप व्यक्त करत आहेत.
65 वर्षाचे कारण देत हजारो अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्यात आली आहे. 2005 आणि 2008 मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीचे लाभ देण्याचे आदेश काढले होते, पण हे लाभ न दिल्यानं त्यांची उपासमार होतीये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, दिवाळी बोनस द्यावा, निवृत्तीवेतनाचे फायदे द्यावेत, वेतनवाढ, महागाई भत्ता, आजारपणाची रजा आणि इतर सेवेचे फायदे देण्यात आले अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना एकत्र आल्या असून त्यांनी राज्य अंगणवाडी कृती समितीची स्थापना केली. या कृती समितीतर्फे 6 जानेवारीपासून बेमुदत संपाची हाक देण्यात आली आहे. यासाठीच हा थाळीनाद मोर्चा काढण्यात आला होता. एका नवविवाहितेला गर्भपात करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या सासू सासऱ्यांसह त्यांच्या 3 मुलांना पोलिसांनी अटक केली आहे. या मुलीचं लग्न संजय सोनावणे याच्याशी झालं होतं. हे दोघं कल्याणमध्ये राहत होते. या मुलीच्या सासरच्या मंडळींनी ती वेडी असल्याचं भासवून काही महिन्याची गरोदर असतानाही तिला गर्भपात करण्यासाठी त्रास दिला. या मुलीच्या पालकांनी पोलिसांकडे तक्रार केली. सासरची मंडळी यासाठी इतक्या थराला गेली की त्यांनी या मुलीला वेडे ठरवलं. त्यासाठी त्यांनी बनावट दाखलाही तयार केला. या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या संजय सोनावणेचं कल्याणमध्ये दुकान असून रेल्वे आणि मंत्रालयात त्याची बरीच ओळख आहे. कल्याण पोलिसांनी या प्रकरणी संजय सोनावणे, संतोष सोनावणे, मनोहर सोनावणे, विमल सोनावणे, अश्विनी सोनावणे आणि अर्चना वाघमारे अशा 6 जणांना अटक केली असून त्यांना उद्यापर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येला 1 डिसेंबरला 100 दिवस पूर्ण होत असून त्यांच्या मारेकऱ्यांचा अद्यापही शोध लागलेला नाही. या निषेधार्थ तसंच येत्या अधिवेशनात जादूटोणा विरोधी कायदा मंजूर करण्याच्या प्रमुख मागणीसाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं भायखळा ते आझाद मैदान असा मोर्चा काढला जाणार आहे. नरेंद्र दाभोलकर यांच्या कन्या मुक्ता दाभोलकर यांनी ही माहिती दिली. मुक्ता दाभोलकर यांनी ठाण्यातील 4 महाविद्यालयांना भेटी देऊन त्यांच्याशी संवाद साधला आणि या मोर्चात सामील व्हावं असं आवाहनही केलं. हिवाळी अधिवेशनात जादूटोणा विरोधी कायदा मंजूर झालाच पाहिजे, तसंच दाभोलकर यांच्या हल्लेखोरांना पकडून शिक्षा झाली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. 3 महिने उलटूनही दाभोलकर यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात अपयश आलं, त्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. या निषेधार्थ हा मोर्चा काढला जाणार असून अनेक चित्रपट कलावंतांनीही आमच्या भूमिकेला पाठिंबा दिल्याचं मुक्ता दाभोलकर यांनी सांगितलं.
नादब्रह्म आणि रोटरी क्लब ऑफ ठाणेतर्फे पंडित नाना मुळे यांची 75वी आणि डॉक्टर विद्याधर ओक यांच्या षष्ठ्यब्दीपूर्ती निमित्तानं त्यांचा सत्कार करण्यात आला. सुप्रसिद्ध डॉक्टर रवी बापट यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. तबलावादक पंडित नाना मुळे आणि सुप्रसिद्ध संवादिनी वादक डॉक्टर विद्याधर ओक यांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं नितीन वारे यांचे एकल तबलावादन तसंच मुकुंद मराठे, वेदश्री ओक, प्राजक्ता मराठे आणि डॉक्टर कविता गाडगीळ यांचा नाट्यसंगीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. विशेष म्हणजे दोन्ही सत्कार मूर्तींचे तबला आणि संवादिनीचे एकत्र वादन उपस्थितांना मंत्रमुग्ध करणारं ठरलं. या सत्कार सोहळ्यास पंडित भाई गायतोंडे, पंडित बापू पटवर्धन, शशी व्यास तसंच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं पश्चिम घाट क्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये पर्यावरणास बाधक ठरतील अशा गोष्टी करण्यास मनाई केल्याचा फटका जिल्ह्यातील 250हून अधिक गावांना बसलाय. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं 13 नोव्हेंबरला हे आदेश जारी केलेत. या आदेशानुसार पर्यावरणाला बाधित ठरतील अशा कोणत्याही गोष्टी करण्यास मनाई करण्यात आल्यामुळं या गावांचा विकासच रखडणार आहे. देशामध्ये 4089 गावांना त्याचा फटका बसणार असून महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे 2133 गावं आहेत. यापैकी 261 गावं ठाणे जिल्ह्यात असून सर्वाधिक म्हणजे 92 गावं शहापूरमध्ये, वाड्यात 62, मुरबाड 57, जव्हार 29 तर मोखाड्यात 21 गावं या क्षेत्रात मोडतात. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाच्या परवानगीशिवाय या गावांमध्ये काहीही करता येणार नाही. आधीच दुर्गम भागात असल्यानं विकासापासून वंचित असलेल्या या गावांचा विकास अडचणीत आलाय. नैसर्गिक साधनसामुग्रीनं नटलेला पश्चिम घाटाचा परिसर यासाठी उपाययोजना करण्याबाबत नेमलेल्या उच्च समितीनं अलीकडेच आपला अहवाल केंद्राला दिला होता. या अहवालानंतर केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं या परिसरात पर्यावरणास बाधक ठरतील अशा गोष्टी करण्यास मनाई केली आहे. पश्चिम घाटाचा हा परिसर 59,000 चौरस किलोमीटरहून अधिक आहे. या क्षेत्राच्या 37% परिसरात बहुविध नैसर्गिक संपत्ती आहे. मोठ्या प्रमाणावर वनांचं जतन झालंय. लोकसंख्याही कमी असून हे क्षेत्र प्रतिबंधित आहे. अलीकडेच या परिसराचा जागतिक वारशात समावेश झालाय. या परिसरात वाघ आणि हत्तीसाठी अभयारण्य आहे. एकूणच नैसर्गिकदृष्ट्या हा परिसर अतिशय संवेदनशील आहे. त्यामुळे या परिसरात पर्यावरणास बाधक ठरतील अशा गोष्टी करण्यास मनाई करण्यात आली आहे. मुलुंडमधील साबुदाण्याची रांगोळी काढणाऱ्या मोहनकुमार डोडेचा यांनी या गणेशोत्सवात काढलेल्या दगडूशेठ हलवाई गणपतीच्या साबुदाण्याच्या रांगोळीची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. मुलुंडमधील मोहनकुमार डोडेचा गेली 53 वर्ष साबुदाण्याच्या सहाय्यानं नयनरम्य रांगोळी साकारतात.
या गणेशोत्सवात त्यांनी साबुदाण्याच्या रांगोळीतून दगडूशेठ हलवाई गणपती चितारला होता. साबुदाण्यातून साकारलेली दगडूशेठ हलवाईची ही रांगोळी 7 फूट बाय 7.5 फूट असून यामध्ये 250हून अधिक रंगछटांचा वापर करण्यात आला होता. 3 मिलीमीटरचे जवळपास 10 लाख साबुदाणे या रांगोळीत वापरण्यात आले होते. ही रांगोळी चितारण्यासाठी डोडेचा यांना 25 दिवस लागले. प्रत्येक साबुदाण्याला हव्या तशा रांगोळीच्या आकार आणि रंगामध्ये बसवण्यासाठी डोडेचा यांना जवळपास 1300 तास खपावं लागलं. यासाठी 40 किलो साबुदाण्याचा वापर करण्यात आला. मोहनकुमार डोडेचा यांचं नाव Limca Book of Guinness Book of Record मध्येही झळकलं असून आता त्यांच्या या रांगोळीची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्येही झाल्यानं डोडेचा यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय.